राजा म्हणावं तर राजा नाही, युवराज म्हणा तर युवराज नाही, तिला काय कळत नाही. तेव्हा ती भगवान बुद्धाच्या चरणाला मिठी मारते आणि तेव्हा भगवान बुद्ध यशोधराला म्हणतात, अग सान राहुला आणि तुलाही सोडून गेलो मी, सान राहुला आणि तुलाही सोडून गेलो मी, अग थोर तुझे उपकार माते बुद्ध झालो मी, अग थोर तुझे उपकार माते बुद्ध झालो मी. राहुल बाळ जन्मला आनंद तुला नि मला, गणगोत्र झाले सुखी वंशाला दिवा लागला, अग अशाच वेळी संन्यासाची वस्त्र ल्यालो मी, थोर तुझे उपकार माते बुद्ध झालो मी. यशोधरेने सिद्धार्थ गौतमाला गृहत्यागाची परवानगी दिली नसती तर सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले नसते. किती मोठा त्याग आहे. आणि म्हणून सिद्धार्थ गौतम बुद्ध होण्यापाठीमागे त्याची पत्नी यशोधरेचा सिंहाचा वाटा होता. भगवान बुद्धाच्या नंतर आपण पाहतोय अठराव्या शतकामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जन्म झाला आणि महात्मा ज्योतिबा फुलेने आपलं सामाजिक काम सुरू केलं. अडतीस साली सावित्री आणि ज्योतिबाचा विवाह झाला. हा विवाह झाल्यानंतर त्यावेळेला मुलीला शिक्षण घेणं बंदी होती. मुलींना शिक्षण देणं म्हणजे पाप. मनुस्मृतीमध्ये लिहिलं होतं, मुलीने तरुण असताना आई वडिलाच्या जीवावरती राहावं, लग्न झाल्यानंतर पतीच्या जीवावरती राहावं आणि पती गेल्यानंतर सती जावं किंवा मुलाच्या ताब्यात राहावं. स्त्रीला कधीही स्वातंत्र्य देऊ नये असं मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं होतं आणि म्हणून स्त्रीला शिक्षण बंद होतं. ज्योतिबा फुले म्हणतात मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे. बहीण सगुणा आणि सावित्री शेतात गेल्यानंतर ज्योतिबाने बोटाची पेन्सिल केली, जमिनीची पाटी केली, झाडांची फळं फुलं तोडून बेरीज वजा बाकी बाराखडी वेलांटी उकार शिकवला आणि सावित्रीला लिहायला वाचायला शिकवलं आणि पुण्याच्या शाळेमध्ये शिक्षकाच्या कोर्सला बसवलं आणि सावित्रीबाई फुले या देशातली पहिली स्त्री शिक्षिका झाली. अठराशे अठ्ठेचाळीस साली जानेवारी महिन्यामध्ये तात्यासाहेब भिडेंच्या वाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली आणि त्या शाळेवरती शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले. सात मुली शाळेत होत्या, एक मातंगाची, एक मुसलमानाची, काही धनगराच्या, काही ब्राह्मणाच्या, काही मराठ्याच्या. त्या शाळेमध्ये सावित्री शिकवत असताना पुण्यातले ब्राह्मण सावित्रीचा छळ करू लागले, तिच्या अंगावरती शेण चिखल टाकू लागले. पण सावित्रीबाई फुलेने आपल्या पतीचं इच्छित साध्य करण्यासाठी सगळा त्रास सहन केला आणि एकंदर अठरा शाळा पुण्यामध्ये काढल्या. दलितांसाठी, मारामांगासाठी शाळा काढल्या. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी या देशामध्ये स्त्रीला शिक्षणाचा अधिकार दिला. म्हणून आज आपल्या देशातल्या महिला डॉक्टर, वकील, इंजिनियर, पंतप्रधान, आमदार, खासदार, राष्ट्रपती होतात. आज आपण पाहिलं द्रौपदी मुर्मू आपल्या देशाची पती आहे, एक महिला पण देशाची पती आहे. ही सारी पुण्याई कोणाची आहे तर ज्योतिराव फुलेंची, सावित्रीबाई फुलेंची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. ज्योतिराव फुले यांनी समतेचा कळस, समतेचा पाया रचला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून समतेचे कळस झाले, समता घटनेमध्ये आणली. म्हणून या देशाच्या स्त्रीला सर्वात उच्च आसन प्राप्त करण्याची संधी प्राप्त झाली. सावित्रीबाई फुलेने ज्योतिबांना साथ दिली. सावित्रीबाई फुलेला मुलं झाले नाहीत, पण पुण्यामध्ये विधवा मुली, काही कचऱ्यामध्ये, बाथरूममध्ये टाकलेली मुलं ज्योतिराव फुलेने आपल्या घरी आणली आणि पस्तीस मुलाचा सांभाळ अनाथ आश्रमामध्ये ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेने केला. आज आम्ही शेजाऱ्याच्या मुलाच्या नाकाला शेंबूड आला तर नाक पुसत नाही, जा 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 आईकडून नाक पुसून घ्या असं म्हणतो. पण सावित्रीबाई फुलेने पस्तीस मुलाची सेवा केली, त्यांचं हगणं मुतणं केलं. किती मोठा त्याग आहे हा. म्हणून या देशामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षणाची देवता कोण असेल, विद्येची देवता कोण असेल तर ती सावित्रीबाई फुले आहे. पण शाळेमध्ये आपल्याला विद्येची देवता दुसरीच दिसते. कोण असते हो शाळेमध्ये विद्येची देवता? सरस्वती नाही का? गेल्या वीस वर्षापूर्वी मी आवाहन केलेलं आहे, या सरस्वतीने कोणत्या गावात शाळा बांधली, कोणत्या मुलीला शिकवलं, तिचं प्रूफ दिलं तर मी तिला पाच लाख रुपये दान देईन, बक्षीस देईन. आतापर्यंत वीस वर्षात एकही व्यक्ती, एक ते माणूस आला नाही की सरस्वती ही विद्येची देवता होती आणि ती शिक्षिका होती. कारण सरस्वती झालीच नाही. सरस्वती ही काल्पनिक देवी आहे, तिने कुणाला शिकवलं नाही, कुठे शाळा काढली नाही, ती विद्येची देवता कशी? भारतामध्ये विद्येची देवता असेल तर ते खरे आहे सावित्रीबाई फुले. ज्योतिराव फुल्यांना महात्मा करेपर्यंत ज्योतिरावाला सावित्रीबाई फुलेंनी साथ दिली. शेवटी अठराशे नव्वदला ज्योतिराव फुल्यांचं निधन झालं. पण काळ आपली मूस कधीच बंद करत नाही. अठराशे नव्वदला एक महात्मा गेला आणि अठराशे एक्कावन्नला दुसरा महात्मा जन्माला आला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अठराशे एक्क्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर महाराचा मुलगा म्हणून त्यांना वर्गाच्या बाहेर बसून शाळा शिकावं लागली आनंदरावला आणि त्यांना. पण शेवटी एकोणीसशे सात साली या देशामध्ये एक आक्रीत घडलं. उमराला फुल लागलं म्हणतात. उमराला फुल लागलं तुम्ही कधी पाहिलं का? उमराला फुल लागतच ना, पाहाल कुठलं. पण या देशात एक आक्रीत घडलं होतं की साऱ्या महाराष्ट्रात एक महाराचा मुलगा मॅट्रिक पास झाला होता. हे उमराला फुल लागलं होतं. साधू नाही का? म्हणून आमच्या वामनदादा कर्डक म्हणतात, साऱ्या महारामध्ये मॅट्रिक नव्हतं कुणी, यश घेऊन आली भीमाची लेखणी. अरे असं अमृताचं पान, असं अमृताचं पान माझ्या भीमाने केलं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळे हजारो करोडो लाखो दलितांची बहुजनांची मुले डॉक्टर, वकील, इंजिनियर होतात. ही सारी पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये माता रमाई आली. तिने बाबासाहेबांना घडवलं, बाबासाहेब बनवलं, बॅरिस्टर बनवलं, वकील बनवलं. हे सगळं रमाईच्या साथीमुळे आपण पाहणार आहोत की बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले त्या अगोदर काय घडलं. रमाई ही भिकूजी दामू धोत्रे यांची मुलगी, तिच्या आईचे नाव रुक्मिणी. हा दामू धोत्रे हरणे बंदरावरती आणि दाभोळच्या बंदरावरती मच्छीच्या पाट्या व्हायचा. दोन रुपये दिवसभर मच्छीच्या पाट्या वाहिल्यानंतर त्याला मजुरी मिळायची. तर रुक्मिणी लाकूड फाटा गौऱ्या शेण विकून तिला आठ आणी मिळायचे. अडीच रुपयामध्ये त्यांचा संसार चालू होता. काडवाशाची झोपडी. पण हा भिकू पंढरपूरच्या विठ्ठलाचा भक्त होता. पंढरपुराच्या आरती भजन पूजन झाल्यानंतर आपल्या आपल्या कामाला लागायचे. घराच्या समोर तुळशी वृंदावन, रुक्मिणी तुळशीला पाणी घालायची, अगरबत्ती लावायची, पूजा करायची आणि मग आपल्या कामाला जायची. त्यांना अक्का नावाची एक मुलगी होती. अक्का नावाची मुलगी दोन वर्षाची झाली आणि दोन वर्षांनी पुन्हा रुक्मिणी गरोदर राहिली. ती बाळंत झाली, तिला दुसरी मुलगीच झाली. त्यावेळेला आमच्या ग्राम जोशावरती ब्राह्मणावरती फार मोठा विश्वास.
हा भिकू गावात जातो आणि गावातल्या ब्राह्मणाला म्हणतो, काका देव बापा, अहो आमची मालकीण बाळांत झाली, तिला मुलगी झाली, काय नाव निघतंय बघा बरं. त्या ब्राह्मणाने पंचांगाची पानं उलटी पालटी केली आणि म्हणतो, अरे भिकू तू भाग्यवान आहेस, तुझ्या मुलीचं नाव भागीरथी निघतंय, तिचं नाव भागीरथी ठेव. भिकूच्या मनात मात्र वेगळं होतं, मुलगा झाला असला तर त्याचं नाव राम ठेवणार होता, पण झाली मुलगी. घरी आला आणि पत्नीला म्हणतो, तिचं नाव भागीरथी निघतंय, पण एका कानात भागीरथी म्हणा आणि एका कानात रामी म्हणा. बाराव्या दिवशी बारसं झालं, तिचं नाव रामी ठेवण्यात आलं. रामी हळूहळू मोठी होत गेली. दोन वर्षांनी पुन्हा रुक्मिणी गरोदर राहिली आणि पुन्हा तिला तिसरी मुलगीच झाली, तिचं नाव गौरा ठेवण्यात आलं. तीन मुलीच झाल्या, पण वंशाला दिवा पाहिजे. पाच मुली झाल्या, दहा मुली झाल्या तरी मुलगा पाहिजे. बायको मेली तरी चालेल. आजची पुरुषांची ही कथा. कधी कधी मुलीच होतात म्हणून दुसरी पत्नी करतात. ज्योतिराव तर म्हणत होता, अरे माझ्या पत्नीला मुलं होत नाहीत, मग तिने काय दुसरा पती करायचा का मी दुसरी बायको करण्यापेक्षा? काय किती मोठा प्रश्न आहे. आणि मग रुक्मिणी म्हणते, अहो आपल्या गावामध्ये मोठं शंकराचं मंदिर आहे, मोठी यात्रा होते, मी शंकराला नवस तरी करते, एखादा मुलगा द्या म्हणून. नवसाने मुलं होत नाहीत बरं. नवसाने मुलं झाली असते तर नवसानेच बंद केले असते, कशाला ऑपरेशन वगैरे केलं असतं नाही का? नवसाने मुलं होत नाहीत, कारण संत तुकारामाने म्हटले, नवशे पोरे होती तर का करणे लागे पती. आम्ही तर आमच्या गीतात म्हटलंय, सुख देवच देतोय जीवा, पोर देतोय मागशील तवा, मग नवरा कशाला हवा ग शेजारीन सखे बाई, नाही का? पण त्यावेळेच्या प्रचलित रूढीप्रमाणे तिने वस केला, ती गरोदर राहिली आणि बाळांत झाले, तिला खरंच मुलगा झाला. ते म्हणते आपल्याला शंकर पावला, म्हणून त्याचं नाव शंकर ठेवलं. शंकर दोन वर्षाचा झाला, यांचा संसार सुखाचा झालेला आहे. आक्का नावाच्या मुलीचं लग्न दापोलीला करून दिलं, ते आपल्या सासरी गेले. त्यावेळेला सात आठ वर्षात मुलींची लग्न व्हायची. एक दिवस भिकू बंदरावरून मच्छीच्या पाट्या वाहून येतो आणि त्यांना रक्ताची उलटी होते. रक्ताची उलटी झाली म्हणजे कुणीतरी मूठ मारली, कुणी देवदेवस्की केली, कुणीतरी लिंबू मारलं, अशी लोकांची भावना. दीडशे वर्षापूर्वी मेडिकल सायन्स इतकं विकसित नव्हतं. झाड पाला गावठी औषध करून दहा पंधरा दिवस भिकू घरी राहिला आणि पंधरा दिवसांनी पुन्हा कामाला जाऊ लागला. पंधरा दिवसांनी कामाला जाऊ लागला. महिने दोन महिने गेले आणि एक दिवस रुक्मिणीच आजारी पडली.
रुक्मिणी आजारी पडली, तिला अन्न पाणी जाईना. त्या गावामध्ये काही जाधवांची, काही खळ्यांची, काही धोत्र्यांची आणि काही वेगळी वेगळी घरं होती. त्या महिला यायच्या, म्हणायच्या, अगं रखमा, ह्या लेकराकडे बघून तरी जेव. पण तिला जेवण जात नव्हतं. एक दिवस भिकू कामावून आला आणि रुक्मिणी भिकूला म्हणते, कारभारी, माझं मरण आता जवळ आलेलं आहे, माझा मृत्यू जवळ आलेला आहे, मी आता जगणार नाही. आतापर्यंत आपण या मुलांची आई आणि वडील होतो, पण आता तुम्ही ज्या तीन लेकराच्या आई व्हा आणि वडील व्हा. आणि रुक्मिणीचा हात खाली पडला आणि तिचा प्राण गेला. तिन्ही लेकरं पोरकी झालेले आहेत. रामी सहा वर्षाची, गौरा साडेचार वर्षाची, तर शंकर अडीच वर्षाचा. ही लेकरं रडतायत. रुक्मिणीचा भाऊ आणि रुक्मिणी भिकूचा भाऊ मुंबईला भायखळ्याला कामाला होते. त्यांना रात्री कळवण्यात आलं. त्या दुसऱ्या दिवशी आले. रुक्मिणीची अंत्यविधी करायची त्यावेळेला ही तीन लेकरं बाजूला बसलेले आहेत. गौरा शंकर रामेला म्हणतात, आगा अक्का, आपली आई का गं उठत नाही, आई का बोलत नाही? रामीला कळत होतं आई आता कधीच उठणार नाही. लोक बाजार आणायला गेलेले आहेत आणि त्यावेळेला रामी आईला उद्देशून म्हणते, अग आई आम्हाला का सोडून गेली, नाते लेकरांचे का तोडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली, होती तुझी आम्हा ममतेची छाया, कोण आता देईल आईची माया, हृदय कोवळ्या फुलांचे, हृदय कोवळ्या फुलांचे पडून गेली, आई आम्हाला का सोडून गेली. जगाच्या बाजारात काकी, मामी, नानी, मावशी अशी अनेक नाती मिळतात. आई मात्र बाजारात विकत मिळत नाही. मिळते का आई बाजारात? एका कवीने म्हटलंय, आई म्हणून कोणी आई सहाक मारी, अरे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मी तर म्हटलंय, आई म्हणजे आई असते, दुधावरची साई असते. आई म्हणजे आई असते, दुधावरची साई असते, दरवळणारी जाई असते, हंबरणारी गाय असते आणि लंगड्यासाठी पाय असते. अरे आई ती आईच असते. शेजारणीने किती पोटभर जेवायला घातलं, आईने मात्र अंगावरून हात फिरवला तरी पोट भरतं, कारण तो आईचा हात असतो, तो माईचा हात असतो. आणि म्हणून या जगामध्ये आईच्या माईला तोड नाही. भगवान बुद्धाने तर म्हटलंय, माता पितो उपदानं पुत्तदाराच संग हो अनाकुला चकमंतंग एतंग मंगलमुत्तमं. जिवंतपणे आईवडिलाची सेवा करा, जिवंतपणे आई वडिलाची सेवा ते खरं कर्म आहे, ती खरी पूजा आहे. आपल्या धर्मात देव नाही म्हणून आपल्या धर्मात पूजा नाही, आपल्या धर्मात आहे सेवा. सेवा म्हणजे पूजा. आणि म्हणून भगवान बुद्धांनी आई वडिलाला अत्यंत महत्वाचं स्थान दिलेलं आहे. पण आम्ही आई वडिलाला आश्रमात टाकण्याची तयारी सुद्धा करतो. ज्या आई वडिलांनी आम्हाला सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, तेच आई वडील आम्हाला म्हातारपणामध्ये जड जातात, म्हणून त्यांना आश्रमात सुद्धा टाकतात. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात आई वडिलाची सेवा करणे उत्तम मंगल आहे, ती सेवा करा. रामी रडते, गौरा रडते, शंकर रडतो, लोक येतात आणि तिचा अंतिम संस्कार करतात. दहा बारा दिवस भिकूचा अर्ध अंग गेलं होतं. पत्नी म्हणजे अर्धांगिनी असं म्हणतात ना, पत्नी म्हणजे अर्धांगिनी, त्याचं अर्ध अंग गेलं होतं. पण लेकरासाठी त्याला काम करणं भाग होतं. पुन्हा त्याने आपल्या कामाला सुरुवात केली. पण संसाराचा गाडा, घराची जबाबदारी रामीवर आली, ती मोठी होती. घरात स्वयंपाक करायची, धुणं धुवायची, भांडी, झाड लोट सगळं करायची. पण आई आई वडिलाला सरपण विकून मदत करत होती, गौऱ्या विकून मदत करत होती. रामीने सुद्धा डोक्यावरती पाटी घेतली, शेण गौऱ्या वेचून आपल्या वडिलाला आठ आण्याची मदत करू लागली. हळूहळू दिवस जात होते. भिकू म्हणायचा माझी रकमाच आहे दुसरी. असं करताना सहा महिने उलटले आणि सहा महिन्यानंतर भिकू सुद्धा आजारी पडला. त्याला टीबीचा आजार झाला होता. औषध इलाज खूप केला, काही फरक पडला नाही. एक दिवस भिकूने रामीला जवळ बोलवलं आणि तिला म्हणतात, अगं रामी, तुझी आई ज्या गावाला गेली त्याच गावाला आता मला जावं लागेल, कारण तुझ्या आईने मला बोलवलंय. आतापर्यंत हे तीन लेकराच्या आई आणि वडील मी होतो, पण आता मी सुद्धा जाणार. तूच आता ह्या तीन लेकराच्या आई आणि वडील हो. आणि भिकूचा हात खाली पडला.